मस्त गरमागरम सांबर आणि त्याच्यासोबत लुसलुसीत असे इडली आणि मस्त सगळ्यांचीच आवडतेची आपली नारळाची चटणी. वाह क्या बात है. जर सकाळी सकाळी असं आपल्याला खायला भेटलं ना, एक नंबर. चला तर मग शून्य मिनिटात रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी संगीता, Swad with Sangiमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. चला तुम्ही पण मस्त अशीच इडली बनवा. चला रेसिपीला शून्य मिनिटात सुरुवात करूया. तर आदल्या दिवशी मी इथं तीन वाटी तांदूळ, रेशनचे तांदूळ वापरलेले आहेत मी, आणि एक वाटी उडीद डाळ आणि त्याचप्रमाणे एक वाटी पोहा आणि दहा ते बारा दाणे साबुदाणाचे मस्त असे भिजत ठेवलेले होते. आणि संध्याकाळी आठ वाजता छान असं मिक्सरला वाटून घेतले. घरच्या घरी आपण इथे इडलीचे पीठ तयार करून घेतलेलं आहे. छान बघू शकता, असंच पीठ तयार करून घ्यायचं, जास्त असं जाड पण ठेवायचं नाही आणि एकदम खूप बारीक पण नाही ठेवायचं. हे आपण रात्रभर ह्याला आंबवण्यासाठी ठेवून देतोय. मस्त एक घट्ट झाकण ठेवायचं, त्याला एका कपड्याने छान असं राप करून ठेवून द्यायचं. मस्त सकाळी सकाळी उठायचं, नारळ घ्यायचा फोडून, नारळ फोडून झाला मधोमध त्या नारळाचे जे आपलं वरचं कवट असतं ते काढून घ्यायचं. अशा प्रकारे छान असं कवट निघालेलं आहे आणि त्याचे छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे मिक्सरच्या भांड्यात टाकून, आणि सोबतीला एक आल्याचा तुकडा, चार पाच मिरच्या आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या, भरपूर सारी कोथिंबीर, भरपूर सारा पुदिना आणि त्याच्यासोबतच अर्धी वाटीभर डाळवं किंवा डाळ्या, सोबतीला एक चमच मीठ आणि मस्त चालू बंद चालू बंद करून असं फिरवून घ्यायचं. बघू शकता आपली चटणी एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. एकदम बारीक पण नाही, एकदम अशी भरड पण नाही, एकदम मीडियम साईजची अशीच आपल्याला चटणी पाहिजे. आणि घेऊया मस्त असं तेल गरम करायला एका पॅनमध्ये, त्याच्यासोबत चांगली अशी मोहरी एक चमचभर तडतडू द्यायची. सोबतीला तीन मिरच्या घ्यायच्या, सुक्या मिरच्या आपल्या आहेत त्या, त्याच्याने एकदम भारी असा फ्लेवर उठून येतो त्याच्यामध्ये, आपल्या चटणीमध्ये मस्तच लागतो. छान असे थोडेसे आपण त्याला करपून घ्यायचे, म्हणजे त्याचा सगळा मिरचीचा जो फ्लेवर असतो ना तो पूर्ण तेलामध्ये उतरतो आणि चटणीला एकदम भारी अशी झणझणीत फोडणी बसते. आणि सोबतच घ्यायची अशी चिमूटभर असे आपल्या उडीद डाळ, उडीद डाळाने पण खूप भारी फ्लेवर येतो. आणि मस्त दहा बारा पानं कढीपत्ताची टाकून तडतडू द्यायची आणि घ्यायची आपण काढून फोडणी आपली रेडी आहे. ह्यामध्ये घालायचे आपण मिक्सरला वाटून घेतलेले मस्त अशी आपली चटणी, एक नंबर तडका बसलाय, भारीच तडका बसलाय, बघू शकता छान असा मस्त तडका बसलेला आहे. तर आपण आपली दुसरी स्टेप, आपलं सांबर कसं करायचं ते बघूया. ह्याच्यासाठी मी एक वाटीभर तूर डाळ घेतली, त्याचबरोबर पाव वाटी मी मसूर डाळ घेतली. छान असे तीन ते चार सुट्ट्या मी कुकरला काढून घेतल्या आणि ब्लेंडरने थोडंसं असं फिरवून घेते, जास्त त्याला स्मॅश करायचं नाहीये. तर मंडळी इथे व्हिडिओ खूपच जास्त मोठा होत होता म्हणून मी शॉर्टकट सांगते. तर इथं फोडणीसाठी तीन ते चार चमच तेल घालून घेतलंय, त्याचमध्ये दोन सुक्या मिरच्या फोडणीला घातल्या आणि उभा चिरलेला कांदा घातला एक मोठा, आणि सोबतीलाच चार ते पाच लसणाच्या पाकळ्या मस्त असं ठेचून घातल्या. आणि तुमच्या आमच्या आवडीप्रमाणे इथं आपण भाज्या घेतलेल्या आहेत. तर त्यामध्ये घेतलाय मी लाल भोपळा, त्याचबरोबर शेवगाची शेंग गाजर आणि सध्या कैरीचा चांगला सीझन आहे म्हणून चार फोडी कैरीचे घातले. छान असं परतवून घ्यायचं आहे आपण त्याला. छान शालो फ्राय असं थोडंसं परतून झाले, भाज्या नरम झाले का त्यामध्ये घालायचं आहे आपण एक चम्मच लाल तिखट, एक चम्मच सांबार मसाला आणि त्याचप्रमाणे एक चम्मच हळद आणि धने जिरे पावडर घालून छान असे हे मसाले पावडर मसाले भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे. छान मिक्स झाल्यावर आपण जी फेटून घेतलेली डाळ होती ना सांबारसाठी ती आपण ह्याच्यामध्ये ओतून घ्यायची. छान अशी डाळ आणि ह्या भाज्या एकदम एकजीव करून घ्यायच्या. मस्त अशा मिक्स करून झाल्यावर ह्याला आपण सात ते आठ मिनिटासाठी अशीच उकळ काढून घ्यायची, म्हणजे त्यामध्ये भाज्या आणि आपली डाळ हे एकजीव होऊन चांगले असे फ्लेवर होतील. आणि ह्यामध्ये घालूया एक चम्मच मीठ, चवीपुरतं तुम्ही घालू शकता, कमी जास्त मीठ, मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि छान उकळ काढायला आपण ह्याला सात ते आठ मिनिटभर उकळ काढायची. एकदा उकळी आली का त्याच्यामध्ये मी घालत आहे चिंचेचा कोळ. चिंचेचे कोळमुळे फ्लेवर आंबट गोड असा फ्लेवर येतो, भारी लागतं. इथं तुम्ही गूळ पण घालू शकता, ऑप्शनल आहे. तर आपलं सांबर छान शिजायला ठेवतो तोपर्यंत चला आपण आपल्या इडल्या स्टीम करायला घेऊ. तर इडली पात्रामध्ये छान असं आपण तेल लावून घ्यायचंय थोडंसं, म्हणजे इडल्या आपल्या त्याला चिपकणार नाहीये. आणि त्याचबरोबर जे आपण आंबवलेलं पीठ आहे ना ते छान असं फेटून घ्यायचंय. हा, अशा प्रकारे एकदम फेटून सैल पीठ होतं. आणि छान असं एका एका इडलीच्या पात्रामध्ये आपल्याला सफिशियंट असेल असं एवढंच आपल्याला पीठ ओतून घ्यायचंय एका पळीच्या साहाय्याने. असे सगळ्या भांड्यांमध्ये असं आपण पीठ ओतून घ्यायचंय मस्त असं, जास्त पण भरायचं नाही आणि खूप कमी पण भरायचं नाही, एकदम जे तितपत तो खाचा आहे ना तितपतच आपण छान असं भरून घ्यायचे. ती सब जी आपलं पीठ आहे ते छान असं भरून घ्यायचं. सगळ्या याच्यामध्ये भरून झाल्यावर छान असं आपण हे इडलीचे पात्र आहे ना ते असं सेट करून घ्यायचे छान. आणि सोबतच आपण ठेवायचं आहे एका आपल्या इडलीच्या पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे. एक तिथं तांब्या दीड तांब्याभर पाणी ठेवलेलं असेल. छान ह्याला उकळ येऊ द्यायची पाण्याला. मस्त अशी उकळ आल्यावर आपण इडली पात्र उचलायचे एक एक आणि मस्त स्टेप बाय स्टेप ते एक एक असे ठेवून घ्यायचे. छान केअरफुली ठेवायचे, कारण इडलीच्या पात्राचा चटका जबरदस्त लागतो. एकदम असे सगळे आपले इडली पात्र ठेवून झाल्यावर ह्याला पंधरा ते वीस मिनिटासाठी मस्त अशी स्टीम काढून घ्यायची आणि आपण चेक करायला घेऊया. इथे पंधरा वीस मिनिटं झालेले आहेत, आपण चेक करूया. छान एका सुरीच्या साहाय्याने असे मध्ये पोक करून बघायचं, जर सुरीला चिपकत नसेल इडली तर परफेक्ट अशी आपली इडली स्टीम झालेली आहे. इथे माझी इडली परफेक्ट स्टीम झाली. मी एक एक पात्र असे काढून घेतलेले इडलीचे, थोडेसे थंड व्हायला ठेवले. थोडे थंड झाल्यावर पाच ते सहा मिनिटं थंड झाल्यावर मस्त असे आपण इडली मी एका सुरीच्या साहाय्याने अशी काढून घेते. बघा थोडी पण आपली इडली चिपकलेली नाहीये इडली पात्राला आणि एकदम सॉफ्ट मऊ एकदम लुसलुसीत झाले. बघा दाबून बघते तरी पण आपली इडली अजिबात तुटत पण नाही, सेम त्याच आकाराला आपली इडली येते. अशाच प्रकारे सगळ्या इडल्या आपण काढून घेऊया. एकदम परफेक्ट प्रमाणात आपल्या इडल्या इथे झालेले आहेत. खूपच छान इडलीचा आकार पण एवढ्या साऱ्या मी इडल्या केल्या.
चला घेऊया मस्त आपण सर्व करायला. परफेक्ट इडली, परफेक्ट सांबर आणि परफेक्ट अशी आपली चटणी इथं तयार झाली. तुम्ही पण अजिबात बाहेरचं पीठ, रेडीमेड पीठ न आणता असंच घरी इडलीचं पीठ योग्य प्रमाणात बनवा. एकदम इडल्या मस्त अशा गुबगुबीत आणि मऊसर इडल्या आपल्या घरच्या घरी तयार करायचे. सांबर पण परफेक्ट रेडी आहे आपलं. सांबरचा कलर पण एकदम भारी आलेला आहे. मस्त इडली, चटणी आणि सांबर घेऊया मस्त गरमागरम खायला सकाळी सकाळी नाश्त्यासाठी परफेक्ट असं आपलं हे कॉम्बिनेशन आहे. सगळ्यांनाच आवडतं idli sambar आणि चटणी. मस्त ताव मारूया. खूपच छान दिसतंय तर अप्रतिम, बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. घ्या चला मग तुम्ही पण अशीच रेसिपी मस्त घरच्या घरी idli sambar आणि चटणीची रेसिपी घरी बनवा. ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करायला विसरू नका. तसेच महत्त्वाचे म्हणजे माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.